नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. इंग्लंडचा संघ भारत दौऱ्यावर येत आहे. यामध्ये भारत आणि इंग्लंड पाच टी ट्वेंटी आणि तीन वनडे सामन्यांची मालिका खेळणार आहे. बऱ्याच दिवसानंतर टीम इंडिया फटाफट क्रिकेट खेळणार आहे. त्यामुळे खेळाडू बरोबरच चाहते देखील सामने पाहण्यासाठी रेडी झाले आहेत. या मालिकेत पहिल्यांदा पाच टी ट्वेंटी सामने खेळले जाणार आहेत. तर आज आपण याच पाच टी ट्वेंटी सामन्यांचे वेळापत्रक आणि सामने चाहत्यांना कुठे पाहता येणार आहे हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका कोलकाता येथील ईडन गार्डनच्या मैदानावर बावीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. म्हणजेच बावीस जानेवारीला पहिला टी ट्वेंटी खेळला जाणार आहे. त्यानंतर चेन्नईमध्ये दुसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला होणार आहे. मालिकेतील तिसरा टी ट्वेंटी हा अठ्ठावीस जानेवारीला राजकोट येथे खेळवण्यात येणार आहे. त्यानंतर चौथा टी ट्वेंटी हा एकतीस जानेवारीला पुण्यातील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर रंगणार आहे. तर मित्रांनो, मालिकेतील पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर दोन फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. मित्रांनो, हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. म्हणजेच नाणेफेक साडेसहा वाजता होईल. हे सामने चाहत्यांना मोबाईलवर डिझनी हॉटस्टार तसेच स्पोर्ट्स नेटवर्कवर आणि टीव्हीमध्ये स्पोर्ट्स एटीनवर पाहायला मिळतील. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी मित्रांनो, आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.